जय हिंद. मी ब्रिगेडियर हेमंत महाजन. आज कारगिल दिवस होता, म्हणजे सव्वीस वर्षापूर्वी कारगिलमधून पाकिस्तानी सैन्याला भारतीय सैन्याने बाहेर फेकलं, तर त्याकरता ऑपरेशन विजय किंवा कारगिल दिवस हा साजरा केला जातो सव्वीस जुलैला. आणि सर्वात मोठा जो कार्यक्रम होतो देशामध्ये तो कारगिलमध्येच होतो, द्रासमध्ये, जिथे चीफ ऑफ Army स्टाफ जाऊन जे आपले हिरोज होते कारगिलचे त्यांना श्रद्धांजली वाहतात. आणि या मोठ्या प्रसंगी जनरल, जे आपले चीफ ऑफ Army स्टाफ आहेत जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी काही अत्यंत महत्वाच्या घोषणा केल्या, ज्याचं आपण विश्लेषण करायला पाहिजे. त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की भारतीय सैन्य एक ऑल आर्म्सची ब्रिगेड तयार करत आहे, ज्याला rudra brigade असं म्हटलं जातं, ज्याला rudra brigade असं म्हटलं जाईल. आणि अशा दोन ब्रिगेड या पहिलेच तयार करण्यात आलेल्या आहे. याचा नेमका अर्थ काय? भारतीय सैन्यामध्ये ब्रिगेड्स असतात, मग इन्फंट्री ब्रिगेड असतात, माउंटन ब्रिगेड असतात, आर्टिलरी म्हणजे तोफखान्याचे ब्रिगेड असतात, इंजिनियर ब्रिगेड असतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रिगेड्स असतात. आता त्याच्यात लढणाऱ्या ज्या असतात त्या इन्फंट्री ब्रिगेड आणि माउंटन ब्रिगेड असतात. तर याच्यामध्ये आता rudra brigade नावाचा एक नवीन प्रकार सुरू होतो आहे. याचं कारण असं की जे आपलं युद्ध आहे, युद्ध कला आणि युद्धाचा प्रकार हा अत्यंत वेगाने बदली होतो आहे. आणि आपल्याकडे जी पहिली शस्त्र होती, rifle, light machine gun, mortars वगैरे, तर याच्यामध्ये आता नवीन शस्त्र ऍड होत आहेत. ती म्हणजे ड्रोन्स, ती म्हणजे सर्व्हेलन्स करता वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन्स किंवा सॅटेलाइट कॅमेरे किंवा इतर अनेक आधुनिक किंवा अत्याधुनिक गोष्टी. तर हे जे rudra brigade असेल, या रुद्र ब्रिगेडमध्ये म्हणजे याच्यामध्ये ही ऑल आर्म्सची ब्रिगेड असेल, म्हणजे वेगवेगळे लढणारे आर्म्स जी शस्त्र असतात ती एका ठिकाणी येऊन लढतील. याच्यामध्ये इन्फंट्री म्हणजे पायदळ असेल, मेकॅनाइज इन्फंट्री म्हणजे जी इन्फंट्री चाकावरती चालते किंवा ट्रॅक्सवरती चालते ती असेल, थोडे आर्मर्ड कोरचे लोक सुद्धा असतील, थोडे आर्टिलरीचे लोक सुद्धा असतील, थोडंसं मिसाईल सुद्धा असेल. म्हणजे ही एक कंबाईंड ऑल आर्म्सची ब्रिगेड होईल की जी अत्याधुनिक युद्धभूमीवरती आपलं काम एकत्रितरित्या करू शकेल आणि त्यांची लढण्याची जी क्षमता असेल ती अत्यंत चांगली होईल. आणि यामुळे अशा दोन ब्रिगेड तयार करण्यात आलेल्या आहे आणि ते कशा काम करतात हे आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच. याच्याशिवाय त्यांनी या ज्या ब्रिगेड आहेत या मुद्दाम जी पुढची लढाई आपल्याला लढायची आहे चीनशी किंवा पाकिस्तानशी, त्याची ही थोडक्यात तयारी चाललेली आहे. याच्याशिवाय त्यांनी एक अजून एक नवीन जो एक नवीन तयार केलेलं आहे किंवा तयार करायला सांगितलेलं आहे ते म्हणजे ते म्हणजे कमांडो ब्रिगेड किंवा लाईट कमांडो ब्रिगेड. ज्याच्यामध्ये स्पेशल फोर्सेसचे लोक असतील, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची स्पेशल शस्त्र असतील आणि या या शस्त्र या ही जी शस्त्र आहेत या शस्त्रांचा वापर करून आपण शत्रूवरती मोठ्या प्रमाणात हल्ला करू शकू. आणि याच्यामध्ये जे rudra brigade शिवाय काही अतिशय लिथल अशी शस्त्र असतील, ज्या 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 शस्त्रांच्या शस्त्रांचा वापर करून ही जी कमांडो बटालियन आहे, लाईट कमांडो बटालियन, ही तयार केली जाईल. आणि या लाईट कमांडो बटालियनला जे नाव दिलेलं आहे ते भैरव लाईट कमांडो बटालियन असं नाव दिलं आहे. मी पुन्हा सांगतो, भैरव लाईट कमांडो बटालियन. म्हणजे याच्या आधी मी rudra brigade की जी एक कंबाईंड ऑल आर्म्सची ब्रिगेड होती त्याच्याविषयी बोललेलो आहे आणि दुसरा आहे भैरव भैरव लाईट कमांडो बटालियन. याच्याशिवाय ज्या बाकीच्या इन्फंट्री बटालियन्स असतात त्याच्यामध्ये पुष्कळ नवीन नवीन शस्त्र ही सामील केली जातील, ज्यामुळे त्यांची लढण्याची क्षमता जी आहे ही अत्यंत चांगली होईल. त्याच्यामध्ये इन्फंट्रीमध्ये प्रत्येक इन्फंट्री बटालियनला एक युएव्ही किंवा एक ड्रोन्सचा प्लटून दिला जाईल. मी पुन्हा सांगतो, ड्रोन्स म्हणजे अशी जी ड्रोन्स ज्याचा वापर आपण केला होता ऑपरेशन सिंदूरमध्ये, पायलटलेस विमानं, आणि ही जी ड्रोन्स असतात यांच्यावरती शस्त्र पण असतात, यांच्यावरती कॅमेरे पण असतात, ज्यांनी लक्ष पण ठेवता येतं, ज्यांचा वापर एक अम्युनिशन म्हणून सुद्धा करता येतो. तर एक प्लटून ड्रोन्सचा प्रत्येक इन्फंट्री बटालियनला मिळणार आहे, त्यामुळे त्यांची जी क्षमता आहे ही अत्यंत वाढणार आहे. याच्याशिवाय आर्टिलरी म्हणजे तोफखाना, यांच्याकडे सध्याच्या तोफा असतात, लाईट लाईट गन्स असतात, मीडियम गन्स असतात, फील्ड गन्स असतात, हेवी गन्स असतात. म्हणजे वेगवेगळ्या पल्ल्याच्या तोफखान्याच्या तोफखाना तोफखान्या तोफखाना आपल्याकडे असतो. तर याच्यामध्ये आता दिव्य शस्त्र बॅटरी सुद्धा त्यात दिल्या जातील. म्हणजे ही मिसाईल्सची बॅटरी असेल की ज्याच्यामुळे त्यांची क्षमता जी आहे फायर करण्याची ही अजून वाढेल. कारण कारण जे दिव्य शस्त्राच्या बॅटरीज असतात त्या अतिशय अचूक असतात आणि ते शत्रूंचं खूप जास्त नुकसान हे करू शकतात. आणि याच्याशिवाय यांच्याकडे एक लॉयटरिंग ॲम्युनिशन असेल. लॉयटरिंग ॲम्युनिशनचा अर्थ असा असतो की काही ड्रोन्स ही आकाशामध्ये उडत राहतील आणि ज्यावेळेला शत्रूचं टार्गेट दिसतं तर अगे लगेच त्या खालती येऊन ते शत्रूवरती हल्ला करतील. याची तुलना आपण बहिरी ससाण्याशी करू शकतो की बहिरी ससाणा हा आकाशात फिरत असतो आणि त्याला जर खालती टार्गेट दिसलं की तो लगेच खाली झेप घेतो आणि मग आपल्या टार्गेटला उचलतो. तर तशी ही जी लॉयटरिंग ॲम्युनिशन की जी अतिशय सक्सेसफुली वापरण्यात आलेली होती आपल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये किंवा युक्रेन युद्धामध्ये, ती सुद्धा यामध्ये असेल. याच्याशिवाय आपलं जे अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम जी आहे, ज्यांनी सिंदूरमध्ये खूप चांगलं काम केलं होतं, तर त्याला आता अनेक नवीन प्रकारच्या नवीन प्रकारची मिसाईल्स जी भारतात बनलेली आहे ती दिली जा-, दिली जातील. आपण जर लक्ष ठेवत असाल न्यूजकडे तर आपल्याला आठवत असेल की आपण हाय अल्टिट्यूडमध्ये एक असं मिसाईल टेस्ट केलेलं आहे की जे कुठल्याही शत्रूच्या मिसाईलला पाडू शकतं आणि त्याची आक-, त्याची जी टेस्ट होती, अ, आ-, आ-, आकाश प्लस ही अतिशय यशस्वी झाली होती. आणि एवढंच नव्हे तर कालच एक अत्यंत महत्वाची टेस्ट करण्यात आली की एका ड्रोन मधून मिसाईल फायर करण्यात आलं शत्रू टार्गेटवरती आणि त्यांनी अतिशय उत्तम असं काम केलं. तर अशा प्रकारे ड्रोनचा वापर, लॉयटरिंग अम्युनिशनचा वापर, क्षेपणास्त्रांचा वापर हा इन्फंट्रीमध्ये पण केला जात आहे, आर्टिलरीमध्ये पण केला जात आहे, एअर डिफेन्समध्ये पण केला जात आहे, ज्यामुळे आपली लढण्याची जी क्षमता आहे ही अत्यंत वाढणार आहे. आणि याच्याशिवाय तीन अजून प्रोजेक्ट कारगिल दिवसाच्या निमित्ताने, अ, अ, ए, ए, सैन्यामध्ये सामील झालेले आहेत. एक म्हणजे ई श्रद्धांजली. अ, आपल्याला जर आपल्या ज्या सैनिकांनी प्राणाचं बलिदान दिलं आहे त्यांना जर श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर आपण ई, ई श्रद्धांजलीचा वापर करू शकतो. याच्याशिवाय दुसरं, त्या तिथे एक आपल्याला क्यू आर कोड सुद्धा दिसेल, तर त्या क्यू आर कोड एक ऑडिओ गाईड असेल आणि जिथे जिथे तुम्ही फोकस कराल तर त्या लढाईची माहिती आपल्याला पूर्ण, पूर्णपणे तिथे ही मिळू शकेल. म्हणजे जसं म्युझियममध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्याला मिळते, को-, एखादा बटन दाबलं तर तशा प्रकारची ही माहिती मिळेल. आणि याच्याशिवाय काही जागा खोललेल्या आहेत खास बटालिकमध्ये वगैरे, जिथे नॉर्मल माणसं जाऊ शकतात आणि आपलं सैन्य कसं राहतं याची त्यांना कल्पना ही येऊ शकेल. तर म्हणजे सैन्य आणि, अ, अ, आम जनता यांच्यामध्ये एकत्रितपणा आणण्याकरता आणि त्यांना दाखवण्याकरता की तुमचं सैन्य नेमकं काय करतं आहे, अशा प्रकारची, अ, अशा प्रकारचे व्ह्यू पॉइंट्स हे तयार करण्यात आलेले आहे. म्हणजे थोडक्यात जनरल द्विवेदी जे चीफ ऑफ Army स्टाफ आहे यांनी रुद्रा ब्रिगेडची निर्मिती केलेली आहे, जी एक ऑल आर्म्सची ब्रिगेड असेल, त्याच्यामध्ये, अ, इन्फंट्री असेल, मेक इन्फंट्री असेल, आर्मर्ड कोर असेल आणि इतर अनेक जण असतील. याच्याशिवाय भैरव नावाचा एक लाईट कमांडो बटालियन असेल की जी कमांडो हल्ले करण्याकरता, अ, अतिशय वेगाने काम करेल आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतील. आणि मग इन्फंट्रीला ड्रोन देण्यात येतील, आर्टिलरीमध्ये नवीन क्षेपणास्त्र, अ, देण्यात येतील, एअर डिफेन्समध्ये अजून जास्त मजबूत केलं जाईल. या सगळ्यामुळे भारताची जी लढण्याची क्षमता जी आहे ही अत्यंत वेगाने वाढणार आहे आणि पाकिस्तान आणि चीनच्या विरोधात आपण कुठल्याही ठिक-, ठिकाणी अत्यंत सक्षमपणे युद्ध करू शकू. तर थोडक्यात मला ही जी महत्वाच्या घटना आज घडल्या त्याविषयी आपल्याला माहिती द्यायची होती. मी इथेच थांबतो. जय हिंद.